आपण पाहतो एक मोठी बातमी हाती येते. वीज पुरवठा खंडित झालेला आहे अमरावती जिल्हा रुग्णालयामध्ये आणि त्यामुळे रुग्णांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. अमरावती जिल्हा रुग्णालयामध्ये वीज पुरवठा खंडित झालेला आहे. मोठी बातमी अमरावतीतून आणि वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे रुग्णांचे हाल होत आहेत. तर डीपी जळाला रुग्णालयात आणि त्यामुळे वीज पुरवठा हा खंडित झालेला आहे. अमरावती जिल्हा रुग्णालयामध्ये वीज नाही आहे आणि त्यामुळे डीपी जळाल्यामुळे हा वीज पुरवठा खंडित झालेला आहे आणि यामुळे रुग्णांचे हाल होत आहेत. तर रुग्णांवर शस्त्रक्रिया किंवा रुग्णांच्या ऑपरेशन्स सारख्या महत्त्वाचे कामं या ठिकाणी केली जातात. मात्र आता वीज नाही आहे, वीज पुरवठा खंडित झाला आणि त्यामुळे विजेअभावी या सगळ्या ऑपरेशन्स जे आहेत, या सगळ्या महत्त्वाच्या शस्त्रक्रिया रखडलेल्या आहेत आणि रुग्णांचे हाल होत आहेत. तर रुग्णालयात जनरेटरची सोय नाही आहे आणि रुग्णांचे आणखी हाल होत आहेत. तर आपण पाहूया याबाबत अधिक माहिती देण्यासाठी आता आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत आमचे अमरावतीचे प्रतिनिधी सुरेंद्र आकोडे. सुरेंद्र, ह्या रुग्णालयाची वीज गेलेली आहे. खरं तर अतिशय मोठं रुग्णालय अमरावतीचं जिल्हा रुग्णालय आहे. मोठ्या प्रमाणात रुग्ण इथे उपचारांसाठी येत असतात, मात्र आता वीज पुरवठा नाही आणि त्याच्यामुळे साहजिकच रुग्णालयाचे मोठ्या प्रमाणावर हाल होत आहेत.
निश्चितच स्नेहा, जर बघितलं तर गोरगरिबांच्या हिशोबाने अमरावतीचा जिल्हा सामान्य रुग्णालय हे एकमेव असं रुग्णालय आहे आणि या ठिकाणी रुग्णालयासाठी जे स्वतंत्र डीपी आहे ते जळाल्यानं ते शॉर्ट सर्किट झाल्या कारणाने संपूर्ण रुग्णालयाचा वीज पुरवठा जो बंद पडला आहे. त्यामुळे रुग्णांचे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हाल होत आहे. एकंदरीत जर बघितलं तर अमरावतीमध्ये 44 अंश डिग्री सेल्सिअस तापमान या ठिकाणी सुरू आहे आणि अशा अंश सेल्सिअस तापमानामध्ये जर बघितलं तर रुग्णांचे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. या रुग्णालयामध्ये जे इलेक्ट्रॉनिक इन्स्ट्रुमेंट शस्त्रक्रियेसाठी इतर उपचारासाठी वापरले जातात ते सगळे इन्स्ट्रुमेंट या ठिकाणी बंद आहे. रुग्णालय वार्डमध्ये जे पंखे आहेत ते सुद्धा या ठिकाणी बंद आहेत. त्यामुळे शस्त्रक्रिया या ठिकाणी पूर्णपणे थांबले आहेत. ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणात रुग्ण या ठिकाणी उपचारासाठी येत असतात, त्यांची या ठिकाणी गैरसोय होतात. त्यांच्यासोबत त्यांचे नातेवाईक या ठिकाणी येत असतात. दुरून दुरून मेळघाट सारख्या ठिकाणी जे 90 किलोमीटर गाव आहे अशा ठिकाणचे रुग्ण या ठिकाणी येत असतात आणि अशा ठिकाणी रुग्ण आले असताना त्या रुग्णांची या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गैरसोय या ठिकाणी होत आहे. कारण की एकंदरीत जर बघितलं संपूर्ण रुग्णालयाचा वीज पुरवठा या ठिकाणी बंद पडला आहे. आता जवळपास 1.5 तास झाला रुग्णालयाची वीज पुरवठा बंद असल्या कारणानं रुग्णांचे हाल होत आहे. एकंदरीत आता विद्युत महामंडळाचं या ठिकाणी पथक या ठिकाणी पोहोचलाय, काम या ठिकाणी सुरू आहे. मात्र किती वाजेपर्यंत पुरवठा पूर्ववत होईल या ठिकाणी हे बघणं गरजेचं आहे. सोबतच या रुग्णालयामध्ये ECG machine म्हणा की एक्सरे मशीन म्हणा की शस्त्रक्रियेसाठी वापरण्यात येणारे जे इन्स्ट्रुमेंट असतात ते सगळे या ठिकाणी बंद आहेत आणि रुग्ण या ठिकाणी अशा प्रमाणात या ठिकाणी रुग्ण या ठिकाणी उपचारासाठी आले आहेत आणि अजूनही पूर्ववत या ठिकाणी पुरवठा झालेला नाही. स्नेहा,
सुरेंद्र, या सगळ्यात आणखी एक प्रश्न आम्हाला असा विचारायचा आहे. एवढं मोठं रुग्णालय अमरावती जिल्हा रुग्णालय शासकीय रुग्णालय आहे, मात्र तरीसुद्धा पर्यायी व्यवस्था जर वीज पुरवठा खंडित झाला तर जनरेटरची साधी सोय इथे नाही, आश्चर्याची गोष्ट आहे.
निश्चितच खरं जर बघितलं हे जिल्हा सामान्य रुग्णालय जे इरविन नावाने प्रसिद्ध आहे आणि या इरविन रुग्णालयाचा इतिहास जर बघितला ते ब्रिटिशकालीन रुग्णालय आहे आणि असं असताना देखील इतके वर्षापासून कित्येक वर्षापासून या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा जनरेटर लावण्यात आले नाही, शिवाय पर्यायी व्यवस्था सुद्धा नाही. खरं तर हा मोठा प्रश्न या ठिकाणी उद्भवतो की रुग्णालय प्रशासनानं अद्यापपर्यंत या ठिकाणी जनरेटरची सोय का केली नाही, कारण की ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणात रुग्ण येतात आणि एकमेव रुग्णालय हे गरिबांच्या हिशोबाने आहे, मोठ्या प्रमाणात रुग्ण या ठिकाणी असतात, जनरेटरची व्यवस्था या ठिकाणी करणं अत्यंत गरजेचं होतं. मात्र कुठल्याच प्रकारच्या हा प्रश्न जर बघितला तर कुठल्याच नेत्याने अद्यापर्यंत उचललेला नाही आणि स्थानिक प्रशासनानं सुद्धा उचललेला नाही आणि इरविनच्या जिल्हा सामान्य रुग्णालय सुद्धा तशी या ठिकाणी व्यवस्था या ठिकाणी केलेली नाही आहे. त्यामुळं निश्चितच या प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष आहे किंवा निष्काळजीपणा या ठिकाणी दिसतोय. स्नेहा.
धन्यवाद माहितीबद्दल. तर आपण पाहतोय आपण अमरावतीचं हे जे जिल्हा रुग्णालय आहे या रुग्णालयात कोणत्याही प्रकारचा पर्यायी व्यवस्था नाही आहे जर वीज पुरवठा खंडित झाला तर, आणि त्यामुळे आता जनरेटर नाही आहे इथे कोणत्याही प्रकारचं आणि त्यामुळे रुग्णांचे इथे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. सुरेंद्र, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.